नमस्कार मंडळी, मी कमलेश बागवे, आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामधील मुंबई, श्रावण महिना सुरू झाला की वेध लागतात मुंबईला उत्सवांचे आणि उत्सव सुरू होतो. तो पहिला उत्सव येतो तो नागपंचमी, त्यानंतर रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि त्यानंतर गोकुळाष्टमी. आणि महाराष्ट्रामधील मुंबईमधील एक उत्सवामध्ये एक शान असते, ती म्हणजे गोकुळाष्टमी झाल्यानंतर एक पारंपरिक खेळ असा एक उत्सव असतो, तो म्हणजे गोपाळकाला. आणि या दिवशी मुंबईमध्ये बऱ्याच एरियांमध्ये बऱ्याच लोकेशनला हंड्या मोठमोठ्या बांधल्या जातात, मोठमोठे प्राईज असतात आणि त्याच हंड्या आज आपण त्या ठिकाणी बघायला जाणार आहोत.
बोल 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 पेटेवाले की.
देवा महाराजा, प्रमाणे माझे सर्व बाळ गोपाळ बायकांना पहिली उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यासाठी जमले आहे रे महाराजा. तरी तुझी कृपा दृष्टी माझ्या सर्व बाळ गोपाळांवरती राहू दे आणि सर्वांना सुखरूप हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करून कोणालाही कुठल्या प्रकारची इजा न होता सर्व माझे बाळ गोपाळ सुखरूप परत येऊ दे रे महाराजा.
दिवस काढायचा आहे पोरांनो, लक्षात ठेवा, अख्खा दिवस काढायचा आहे. काही गडबडीत पाय लावू नका. एक तासाची प्रॅक्टिस करा, पूर्ण दिवस शिकणार आहे. आणि आज पावसाचं वातावरण आहे, संध्याकाळपर्यंत सगळे जाम होणार, त्यामुळे आरामात घ्या सगळे. तो डावा पाय आत टाक. मागे कोण बोलणार नाही.
गणपती बाप्पा!
बोल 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 पेटेवाले की गणपती बाप्पा!
प्रशिक्षकांना विनंती आहे.
उपस्थित इतर गोविंदा पथकातील सदस्यांना विनंती आहे, एकाच व्यक्तीने येऊन, एका व्यक्तीने येऊन नावाची नोंदणी करायची आहे. यापुढील गोविंदा पथक मार्केटच्या सन्माननीय श्रीमान अभिषेक गुप्ताजी, त्याचप्रमाणे थरारक अशा 7 थरांचा मानवी मनोरा रचण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. दादर कोल मार्केटच्या या मानाच्या हंडीला सन्मान 7 थरांची सलामी देऊन या ठिकाणी स्वराज्य प्रतिष्ठान करणार आहे. जीवदानी म्युझिकल ग्रुप यांना विनंती करेन आपण सज्ज राहायचं आहे. या बाळगोपाळांचा उत्साह आपण आपल्या तालाने आणि लयाने देत राहायचं आहे. अरे बोल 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 बजरंग बली की, गणपती बाप्पा, सियावर रामचंद्र की
जय.
1 2 3 आणि चौथा कडक थर लागलेला आहे स्वराज्य प्रतिष्ठानचा. प्रेक्षकांना विनंती, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत आणि प्रोत्साहित करायचं आहे या सर्व बाळगोपाळांना. आपली संस्कृती या धाडसी खेळासोबत जपण्याचं कार्य या ठिकाणी हे बाळगोपाळ करतायत. यांच्या जिद्दीला आणि धैर्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक कडक सलाम. दरम्यान 1 2 3 4 5 6वा कडक, सहाव्या थराचा यशस्वी प्रयत्न करताना दिसत आहेत स्वराज्य प्रतिष्ठान. आणि 7 थर कडक.
आणि ज्या पद्धतीने आपण आता बघितलं मुंबईमध्ये ज्या पद्धतीने रीतिरिवाज पारंपरिक पद्धतीने हा सण गोपाळकाला उत्सव साजरा केला जातो, मुंबईमध्ये चाळ बिल्डिंग्स या ठिकाणी देखील गोपाळकाला हा साहसी खेळ खेळला जातो. तसंच सार्वजनिक ठिकाणी देखील आपण बघितलं, दादरला सुविधा येथे मनसेची जी हंडी बांधलेली आहे त्या ठिकाणी देखील आपण बघितलं 7 थराचे थर एकावर एक रचून त्या ठिकाणी दहीहंडी फोडण्यात आली.
थोडासा उत्साह कमी दिसतोय. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. थोडासा उत्साह कमी दिसतोय. उत्साह कायम ठेवणे ही सुद्धा आपली गरज आहे. तर उत्साह वाढवायचा कसा? तर डान्सशिवाय दुसरा ऑप्शन सुद्धा नसतो आपल्याकडे. केलेले आहे. त्यानंतर चौथा थर या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि यानंतर पाचवा थर. क्या बात आहे! अष्टविनायक मंडळासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शिवशंकर गोविंदा पथक या ठिकाणी आपले मानवी मनोरे रचताना जे गोविंदा पथक या ठिकाणी उभे आहे, आपल्याला विनंती आहे, कृपया जे पथक या ठिकाणी थर रचत आहे त्यांच्या सभोवताली आपण फेरा धरून उभं राहायचं आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 थरांची सुंदर अशी सलामी शिवशंकर गोविंदा पथक यांच्याकडून झालेली आहे.
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या वेळेला बाहेर पडू त्यावेळेला नक्की पुन्हा भेटू. Bye bye, take care, सोयीन राहा, काळजी घ्या. आणि आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलतर्फे सर्व मुंबईमधील गोविंदा पथकांना शुभेच्छा. आणि आज जो साहसी खेळ जो आपण खेळात चालला असाव तो खेळ खेळून सुखरूप आपापल्या घरी येवा. होय महाराजा.